उसावरील हुमणी कीड नियंत्रणासाठी एकात्मिक पद्धतीचा अवलंब करावा असं आवाहन कृषी अधीक्षक जालिंदर पांगरे यांनी केलंय. प्रकाश सापळे, एरंड आंबवन सापळे आणि कामगंधा सापळ्यांचा वापर केल्यास हुमणी कीड नियंत्रणात येईल असं जालिंदर पांगरे यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील कासार पुतळे इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कासार पुतळे इथं उसावरील हुमणी कीड नियंत्रणासाठी शेतकरी मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. जिल्हा कृषी अधीक्षक जालिंदर पांगरे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. हुमणी कीड नियंत्रणासाठी एकात्मिक पद्धतीचा अवलंब करावा. प्रकाश सापळे, एरंड आंबवन सापळे, कामगंध सापळ्यांचा वापर करणं आवश्यक आहे. वळिवाच्या पावसाच्या कालावधीत शेतात प्रकाश सापळे लावल्यास हुमणी कीड नियंत्रणात राहते असं त्यांनी सांगितलं. उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी शेतकऱ्यांना पीक उत्पादन वाढीसाठी मार्गदर्शन केलं. यावेळी कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे, कृषी सहाय्यक शशिकांत चौगले, सरपंच सुनीता पोवार यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी उपस्थित होते.